काही लोकांनी आरबीआयचा युनिफॉर्म घातला, बनावट I D दाखवला आणि अवघ्या तीस मिनिटात सात कोटी रुपये घेऊन ते पसार झाले. एखाद्या पिक्चरमधला सीन वाटावा असा हा धक्कादायक प्रकार प्रत्यक्षात घडलाय बँगलोरमध्ये. नेहमीप्रमाणे एका प्रायव्हेट सिक्युरिटी कंपनीची कॅश व्हॅन ही बँकेत पैसे भरण्यासाठी निघाली होती. तेव्हा त्या व्हॅनच्या समोर तीन गाड्या येऊन थांबल्या. त्यातल्या एका गाडीतून आरबीआय अधिकाऱ्याची कपडे घातलेले तिघजण उतरले. आम्ही आरबीआय अधिकारी आहोत, तुमच्या कंपनीविरुद्ध आरबीआयच्या मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन केल्याबद्दल तक्रार आहे, आम्हाला तुमचे जबाब घ्यावे लागतील असं सांगण्यात आलं. आरबीआयचा कडक इस्त्री केलेला युनिफॉर्म, I D card आणि सरकारी कागदपत्रांची एवढी प्रॉपर व्यवस्था केली होती की त्या कर्मचाऱ्यांनी या नकली ऑफिसरवर सहज विश्वास ठेवला. व्हॅनमधल्या अधिकाऱ्यांना घेऊन एक गाडी पोलीस स्टेशनला जबाब देण्यासाठी यावं लागेल सांगून घेऊन गेली. तोपर्यंत कॅश असलेल्या गाडीच्या ड्रायव्हरवर बंदूक दाखवून व्हॅनमध्ये असलेली सात कोटी रुपयांची कॅश टोळीतल्या बाकीच्यांनी स्वतःच्या गाडीत भरले. पुढच्या तीस मिनिटात ते फरार झाले. सिक्युरिटी कर्मचाऱ्यांना काही कळेनाच की आजपर्यंत असं कधी झालंच नाही, म्हणून ते कर्मचारी पोलीस स्टेशनला गेले. तेव्हा त्यांना कळून चुकलं की हे आरबीआयचे अधिकारी खोटे होते. सिनेमात दाखवतात त्याप्रमाणे अगदी शिताफीने झालेल्या या चोरीची तक्रार आता बँगलोरच्या पोलीस आयुक्तांकडे केली गेली आणि तपासही सुरू आहे. पण यामुळे पुन्हा खासगी सिक्युरिटी कंपनीच्या सुरक्षिततेवर प्रश्न निर्माण केलं जात आहे.